नमस्कार मंडळी, कार्यक्रमाला जायचंय, वजन कमी केलंय, सगळं झालंय, पण साडी घातल्यावर मोठं पोट दिसतंय. कार्यक्रमाला जायचंय, जेंट्सला जायचंय, पण जीन्समधून मोठी ढेरी दिसतीये. सगळं पाडी सडपातळ झाली, पण पोटाचा काही चरबीचा पत्ता लागत नाहीये, ती काही कमी होत नाहीये. तर मी आज भाग्यश्री तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशा काही टिप्स, घरगुती टिप्स आहेत, काही वेगळं नाहीये. त्या टिप्स तुम्ही जर फॉलो करायच्या असतील, तुम्हाला पूर्ण टिप्स ऐकल्यानंतर बघा तुम्हाला फॉलो करायच्या आहेत का. अगदी छोट्या छोट्या बेसिक टिप आहेत, त्याच्या मागं सायन्स आहे, त्याच्या मागं लॉजिक आहे, त्याच्या मागं आयुर्वेद आहे, त्याच्या मागे अभ्यास आहे, त्याच्या मागं माझा अनुभव आहे. तर तुम्हाला जर त्या टिप्स आवडल्या तर तुम्ही आजच सुरुवात करा. उद्यापासून जे काय आहे ते प्रत्येक पथ्य पाळायला सुरुवात करा. असं वेगळं काय करायचं नाही, पण मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स देणार आहे ज्या मी वापरलेल्या आहेत. आणि माझंही C-सेक्शन झालेलं आहे, मलाही 5 वर्षाची मुलगी आहे आणि मीही उशिरा वजन कमी करायला सुरुवात केलेलं आहे. तरीही मी 18 किलो वेट लॉस केलेला आहे आणि माझं वेट मेंटेन आहे, परत वेट वाढलेलं नाही. 4 ते 6 महिने मी हे सगळं फॉलो केलं आणि आता मी नॉर्मल लाईफ जगते. माझं सायटिकाचा त्रास गेला, B12ची इंजेक्शन माझी बंद झाली. मला मणक्यामध्ये जे इथं पाठीमागं पाठीला जे दुखायचं, गॅप पडल्यासारखं वाटायचं, किंवा मी डॉक्टरकडे गेल्यानंतर मला ऑपरेशन सांगितलं, तेव्हापासून मी डॉक्टरकडे गेले नाही. मी वजन कमी करणं प्रेफर केलं, त्यामुळे माझा वेट लॉस झाला, तुमचाही होईल. माझंही पोट सपाट झालं, तुमचंही होईल. 7व्या महिन्यासारखं पोट कुणाचं दिसणार नाही. जेंट्स असतील, स्मार्ट दिसायला असतील, पण पोटामुळे सगळं पूर्ण जात असेल. तर तुम्ही माझ्या टिप्स ऐका, लक्षात राहत नसतील तर लिहून घ्या. छोट्या छोट्या बेसिक टिप्स आहेत, मी सुद्धा प्रॉपर सिक्वेन्स वाईज घेऊन आलेले आहे टिप्स. तुम्हाला आवडल्या तर नक्की फॉलो करा. आज टेपने पोट मोजा आणि 15 दिवसांनी टेपने पोट मोजा. तुम्हाला हलकं वाटतंय का बघा आणि नक्की 2 ते 3 दिवसातच तुम्ही कमेंट करा. सगळ्यात महत्त्वाची टिप, आता टिपला काही नंबर नाहीत, 1 2 3 नाही, मी भरपूर टिप्स सांगणार आहे त्यामुळं नंबर नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं जे पाणी आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाची माहिती, सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्यायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या रोज कोमट पाणी प्यायचं आहे. लिहून घ्या वाटतंय तर खरं, काही गोष्टी ना लिहून घेतल्या ना, मी म्हणत नाही अभ्यास करा गोष्टींचा, पण आपल्या जर लक्षात राहत नसतील तर तिथं कसा बोर्ड मी बनवलाय तसं प्रत्येक गोष्ट लिहून ठेवावी. आपल्याला लक्षात राहत नसेल तर आपण ती बघितल्यावर आपल्या लक्षात येते. आता सगळ्यात महत्त्वाची आपण टीप बोलले की सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्यायचं, मोबाईल बघायचा नाही उठल्यावर. आता कोमट पाणी प्यायचं वगैरे ठीक आहे, पण उभं राहून अजिबात पाणी प्यायचं नाही.
उभं राहून पाणी पिल्यानंतर काय होतं तुम्हाला सांगते. आयुर्वेदामध्ये एक वाक्य आहे, उष्णोदक निशम्य पितव्य, म्हणजे शांत बसून खाली बसून पाणी प्या. ठीक आहे, तुम्हाला काम असतं, गडबड असते, मलाही असते. तुम्ही मला सुद्धा बघितलं असेल की मला सुद्धा कामाची खूप गडबड असते. सकाळचे टिफिन बनवायचे असतात, मिस्टरांचा टिफिन बनवायचा असतो, लहान मुलांचा टिफिन बनवायचा असतो, गडबड असते, घरात काम असतात. अशा वेळेला काय करायचं, तुम्हाला उभं राहून कट्ट्यापाशी उभं राहून, तुम्ही किचन कट्ट्यापाशी जरी उभं राहून पाणी पित असेल तरी पाणी मग हळूहळू प्यायचंय. इतकं हळूहळू, तुम्हाला माहिती आहे किती हळूहळू, एक एक घोट करून करून पाणी प्यायचं आहे. आणि नसेल जमत तर तुम्ही खाली बसून पाणी प्या. होतं काय, तुम्ही उभ्यानं पाणी पिता, डायरेक्ट पाणी पोटाच्या भिंतींवर आदळतं, आपल्या शरीरामध्ये डायरेक्ट एअर पास होते आणि त्याच्यामुळं पोट फुगतं. हाच सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे. उभं राहून गुडघे वगैरे दुखतात हे काही नाही आहे बरं का, हे ते बोललं जातं पहिल्यापासून, पण उभं राहून पाणी पिल्यानं गुडघे वगैरे काही दुखत नाहीत, पोट वाढतं. ही झाली पाण्याची गोष्ट. तिसरी पाण्याची गोष्ट म्हणजे जेवणानंतर किंवा जेवणाच्या आधी एक ग्लास पाणी प्यायचं असतं. नंतर तुम्ही दिवसभरात कितीही प्या, पण जेवताना अजिबात पाणी प्यायचं नाही. लक्षात ठेवा, जेवताना अजिबात पाणी प्यायचं नाही. ठसका लागला, घास कोरडा लागला तर एक घोटभर पाणी प्यायचं, पण जेवताना अजिबात पाणी प्यायचं नाही. सवय लावून घ्या. म्हणजे मी जे केले तुम्हाला सांगते, तुम्हाला आवडलं तर तुम्ही करा. अजून एक पाण्याची गोष्ट म्हणजे झोपताना भरपूर पाणी प्यायचं नाही. एकदा झोप लागली की 6, 7, 8 तुम्हाला किती तास झोपायचं असतं त्याच्यानंतरच जाग आली पाहिजे. वॉशरूमला उठण्यासाठी अजिबात सुद्धा जाग आली नाही पाहिजे. त्यामुळे झोपताना अजिबात सुद्धा पाणी प्यायचं नाही. झोपायच्या आधी अर्धा तास पाणी पिलेलं पाहिजे. झोपताना अगदीच तोंड कोरडं पडत असेल तर एक घोट पाणी प्या, पण झोपायच्या आधी भरपूर पाणी प्यायचं नाही. दिवसभरात कितीही पाणी प्या. ह्या पाण्याच्या फक्त पाण्याची पथ्य पाळा. मी सांगते, मी पाळलेली आहे, तुम्हाला आवडली त्याच्या मागचं लॉजिक शोधा, अभ्यास करा आणि मग पाळा. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सकाळी उठल्या उठल्या घेतो तो म्हणजे चहा plus biscuit is equal to आपल्या पोटावरची चरबी. तर चहा आणि बिस्किट, चहा सुटतच नाहीये, अगदीच सुटत नाहीये, तर तुम्ही गुळाचा चहा घ्या, पण त्याच्याबरोबर बिस्किट खाऊ नका. गुळामध्ये साखरेमध्ये सेमच कॅलरीज असतात, पण गुळामधून थोडेसे बेनिफिट्स मिळतात, साखरेमधून काही फायदे होत नाहीत. उलट साखर खाल्ल्यावर डबल गतीने भूक लागते, डबल गतीने क्रेविंग्स होतात, अजून गोडाची क्रेविंग होते, अजून भूक लागते. तुम्ही जर चहा बिस्किट खायचं सोडलं तर खूप सारे फायदे होतात. ज्याला चहा अजिबातच कंट्रोल होत नाहीये त्यांना गुळाचा अर्धा कप चहा आणि त्याच्याबरोबर 4 शेंगदाणे खा, 4 बदाम खा, पण बिस्किट अजिबात खाऊ नका.
मी खाल्लेलं नाही आहे जेव्हा मी वेट लॉस करत होते. आता दुसरं म्हणजे जसं संध्याकाळचं जेवण हलकं करावं तसं सकाळचा नाश्ता हेवी करावा. आता असं मी का म्हणते, आपण संध्याकाळचं जेवण हलकं करतो, दुपारचं जेवण जेवतो, पण नाश्त्यामध्ये आपण काय करतो, थोडंसंच काहीतरी खातो, एखादा चार घास आणि बाहेर निघून जातो. त्याच्यामुळं प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, आपल्याला लवकर दुपारची भूक लागते. दुपारची भूक लागण्याच्या आधी आपल्याला कशाची तरी क्रेविंग होते आणि आपण तोंडामध्ये काहीतरी घालतो, त्यानंच वजन वाढतं. आणि वजनाचा सगळ्यात मोठा परिणाम होतो तो पोटावर. पोटाची चरबी सगळा जो आहे, तुम्ही स्ट्रेस घ्या पोटाची चरबी वाढते, तुम्ही कमी झोप घ्या पोटाची चरबी वाढते, तुम्ही पाणी व्यवस्थित पिऊ नका पोटाची चरबी वाढते. सगळा परिणाम पहिल्यांदा होतो तो पोटावर. आणि पोटाची चरबी हटता हटत नाही जर चुकीच्या गोष्टी केल्या तर. त्यामुळे पोटाची चरबी जर आपल्याला व्यवस्थित ठेवायची असेल तर या गोष्टी पाळायच्या. नाश्ता हेवी करायचा आहे, हेवी म्हणजे पोटभर करायचं, हेवी म्हणजे उलटी येईपर्यंत नाही, पोटभर नाश्ता करायचा की मला वाटलं पाहिजे की झालं माझं जेवणच झालं इथपर्यंत. अजून दुसरी गोष्ट म्हणजे नाश्ता हेवी केलाय म्हणून वजन स्किप करायचं नाहीये. सॉरी, नाश्ता त्या गाड्यांच्या आवाजामुळे मी पण डिस्टर्ब होते. नाश्ता फुल केला म्हणून दुपारचं जेवण टाळायचं नाहीये, जेवण पण करायचंय. दुपारच्या जेवणामध्ये कंपल्सरी रोज हिरवी भाजी पाहिजे. मी जे फॉलो केले ते तुम्हाला सांगते. हिरवी भाजी, डाळ आणि भाकरी कंपल्सरी पाहिजे. एक बाउल भरून सॅलड कंपल्सरी पाहिजे. सॅलडमध्ये तुमच्याकडं काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा, दही मिक्स करून तुम्ही कोशिंबीर खाऊ शकता विदाऊट शुगर. तुम्हाला गोड आवडत असेल थोडंसं मध वापरू शकता तुम्ही. दिवसातून पण लिमिट, सकाळी मध, दुपारी मध, संध्याकाळी नाही. सकाळचं डिटॉक्स वॉटर घेणं खूप महत्त्वाचं आहे, ते लक्षात ठेवा. चहाऐवजी डिटॉक्स वॉटर घेणं महत्त्वाचं आहे. असं नाही की तुम्ही सकाळी उठल्या उठल्याच घेतलं पाहिजे. ज्याला थोडंसं मळमळल्यासारखं वाटतं पिल्यानंतर, त्यांनी जेवणानंतर जरी घेतलं एक कप भरून हा हर्बल टी, डिटॉक्स वॉटर तरी चालतं. तर हे नक्की घ्यायला. सकाळचं जमत असेल तर दुपारच्या जेवणानंतर ग्रीन टी घ्यायला अजिबात विसरायची नाही. पचन व्यवस्थित होतं, चयापचयाची प्रक्रिया व्यवस्थित चालते, मेटॅबॉलिझम फास्ट होतो, पोटातलं अन्न व्यवस्थित पचतं, चरबी तयार होत नाही. ही टीप. दुसरी टीप म्हणजे आपल्याला काय होतं माहिती आहे का, भूक लागली असं वाटतं तर पहिल्यांदा भूक ओळखायला शिका. नक्की भूक लागली आहे का हे समजून घ्या. एक ग्लास पाणी प्या, चालायला जा, तुम्ही चालायला जा, तुमचं मन डायव्हर्ट करा, काय पुस्तक वाचायचे, मोबाईल बघायचं, TV बघायचं, काय बघायचं ते बघा, चालायला जा. पण भूक जर लागली तर आधी सुरुवातीला एक ग्लास पाणी प्या. हां, असं नाही तुम्ही म्हणाल की नाश्त्याच्या टायमिंगला भूक लागली, जेवणाच्या त्या टायमिंगला, खाण्याच्या टायमिंगला ठीक आहे. आधीमध्ये जे आपण नाश्ता, जेवण, संध्याकाळचं जेवण याच्यामध्ये जो टायमिंग असतो त्याच्यामध्ये तुम्हाला भूक लागतीये का? लागली असेल तर तुम्ही पाणी पिऊन बाहेर चालायला जा. बघा खरंच तुम्हाला भूक लागली आहे का? पाणी पिऊन जर तुमचं मन शांत झालं तर तुम्हाला भूक लागलेली नसते, ती तुम्हाला झालेली असते क्रेविंग. त्या क्रेविंग कंट्रोल करण्यासाठी तुम्ही भाजलेल्या बिया खाऊ शकता, डार्क चॉकलेट खाऊ शकता, एखादा बनाना खाऊ शकता, पण गॅप पाहिजे, जेवणानंतर लगेच नाही, 2 ते 3 तासानंतरचा गॅप. हे अजून एक महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे संध्याकाळी असो, दुपारी असो, सकाळी असो, जेवल्यानंतर वज्रासनात बसायचे. वज्रासनात बसायचे जेवल्यानंतर, लिहून घ्या, वज्रासनात बसायचे. ह्या तुम्ही अंगवळणी जर टिप्स, म्हणजे अंगवळणी जर हे सगळं फॉलो करायला लागलं ना टिप्स, अंगवळणी बसल्या ना ह्या टिप्स, तर तुम्हाला ॲटोमॅटिक सवय होऊन जाईल, तुम्ही ॲटोमॅटिक त्या गोष्टी फॉलो करायला लागाल. त्यामुळं ह्या गोष्टी फॉलो करायला शिका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेवण करताना मोबाईल घ्यायचा नाही, TV बघायची नाही, कुणाशी बोलायचं नाही, शांत जेवायचं. घरात मुलं असतात, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण हळूहळू जेवायचं. भले तुम्हाला 15 मिनिटाचा अर्धा तास लागो, पाऊण तास लागो, जेवण हळूहळू करायचं. त्याच्यामुळं पोटावर चरबी साठत नाही. ह्या टिप्स तुम्ही फॉलो करून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची म्हणजे म्हणजे आयडियल बसू नका, चालायला जा, अर्धा तास तरी चालायला जा, सकाळचं जा, दुपारचं जा, संध्याकाळी जा. ज्याला जेवढं जास्त चालता येईल तेवढं चाला. तुम्हाला माहिती आहे मी किती तास चाललेली आहे, तुम्ही कमेंट करून सांगा जुन्या सबस्क्रायबरने आपल्या की मी किती तास वॉक केलेला आहे तेव्हा माझं एवढं वजन, ना मी कोणता व्यायाम केला ना काय केलं, मी फक्त वॉक केलेला आहे. त्यामुळं तर टिप्स आवडल्या तर नक्की फॉलो करून बघा आणि 8 ते 10 दिवसांनी कमेंट करा तुम्हाला हलकं वाटतंय का. बाकी दुसऱ्या कोणत्याही अशा स्ट्रिक्ट डाएट मी फॉलो केलेलं नाही आहे, मी असंच करून वजन कमी केलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 लाईक करा, नक्की कमेंट करा. अजून कुणाचं वजन कमी झालेलं आहे त्यांनी कमेंट करा, किती दिवसात झालं हे पण कमेंट करा, म्हणजे बाकीच्यांना पण कळतं. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.